नमस्कार, आज आपल्याला तयार करायची आहे पिठलं भाकरी, काकडी, गाजर, बारीक कांदा आणि पोळी असा आपण पिठलं भाकरीचा महाराष्ट्रीयन मेनू तयार करायचा आहे. आणि श्रावण चालू आहे त्यामुळे नॉनव्हेज नाही, त्यामुळे आपण हा पिठलं भा पिठलं पोळी पोळी किंवा पिठलं भाकरीही करू शकता. आणि भात त्याबरोबर गाजर, काकडी, श्रावणात भाज्या पण छान येतात आणि सर्व भाज्या असतात त्यामुळे खायला पण छान लागते. पिठलं तर कधीही आणि झटपट तयार होतं एक दहा मिनटात. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. काकडी कापून घेतलेली आहे आपण छान. आणि स्वीट म्हणून आपण राजगिऱ्याची वडी पण आहे, उपवासाला पण चालते ती. पोळी आपली मऊ मऊ छान घेतली आहे. तुम्ही भाकरीसुद्धा छान घेऊ शकता. मस्त छान आपला मेनू तयार झालेला आहे. गरम गरम खायला तर खूपच छान लागते. त्याबरोबर कांदा, लोणचं, पापड असं जर असेल तर खूप छान असं झक्कास जेवण होतं. तर त्यासाठी आपण तयार करायचं आहे बारीक चिरलेली कोथिंबीर, बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या, लसूण भरपूर घ्यायचं आहे. कढईत तेल टाकलेलं आहे आणि पीठ चार चमचे पीठ घेतलेलं आहे, मिक्स करून घेतलेलं आहे. मोहरी टाकलेली आहे. मोहरी चांगली तडतडली की जिरे पण टाकायचे आणि त्यानंतर आपण हिंग पण टाकायचं आहे. हिंग पण छान लागतो पिठल्यामध्ये आणि हिंगाने एक छान अशी चव पण येते. मस्त असे जिरे पण आपले तडतडले आहेत, बघू शकता तुम्ही. खमंग अशी फोडणी बसली पाहिजे. लसूण घालायचा आहे भरपूर, असा थोडासा ठेचून घेऊन घातलेला आहे मी लसूण. आणि बाजूलाच दुसरीकडे भात पण शिज शिजत ठेवलेला आहे. कोथिंबीर, मिरच्या घातलेल्या आहे हिरव्या बारीक चिरून. मिरच्या पण चांगल्या तेलावर परतून घ्यायचा आहे. सर्व फोडणी परतून घ्यायची आहे छान. आणि आपण मिक्स केलेलं डाळीचं पीठ घालायचं आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे.
हळद घातलेली आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. पाच ते दहा मिनिट आपण शिजून द्यायचं आहे. वरनं छान कोथिंबीर घालायची आहे. तयार झाले आपलं गरमागरम पिठलं. त्यासोबत तुम्ही लसणाची चटणी, शेंगदाण्याची चटणी, पापड, लोणचं, कच्चा कांदा घेऊ शकता खायला. खूपच छान आणि झटपट तयार होणारं महाराष्ट्रीयन पिठलं आपलं तयार झालेलं आहे. भरपूर छान अशी कोथिंबीर घेतलेली आहे, ती पण अशी छान टाकलेली आहे. हिरवागार छान असा पिवळा आणि हिरवा रंग असं छानच दिसतोय, खायलाही तसंच छान लागणार आहे. आर.